देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. आज आझाद मैदानात त्यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या शपथविधीसाठी कोल्हापुरातील अर्बन स्टोरी या दुकानाकडून देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी खास जॅकेट बनवण्यात आलंय. देवेंद्र फडणवीस यांना ही खास भेट देण्यासाठी एका रात्रीत जॅकेट बनवून घेतलं असून ते त्यांना जॅकेट पाठवणार आहेत. या जॅकेटची खासियत म्हणजे हे जॅकेट भगव्या रंगामध्ये तयार केले असून त्यावर भाजपच्या कमळाची सुद्धा डिझाईन बनवण्यात आले आहे. फडणवीस यांनी पहिल्यांदाच हे कॅबिनेट बैठकीत अर्बन स्टोरीने बनवलेले हे जॅकेट घालावे अशीही इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.